एक मोठा शून्य झोपलेला होता. शून्याला जाग आली, त्याने संकल्प केला, त्यातून सृष्टी प्रकट झाली. यात पंचमहाभूत होती. पंचमहाभूतांपासून देह तयार झाला. मग जन्म मृत्यूचं चक्र सुरू झालं. यावर एक जण चिडून म्हणाला, बाकी सगळं खोटं आहे, मृत्यू हेच सत्य आहे, कारण काळाचीच सत्ता या देहावर आहे. कुणी म्हटलं हा देह जीवाच्या मालकीचा आहे. याला कोणीतरी विरोध केला, ते म्हणाले हा देह जीवाच्या मालकीचा नाही, कारण जीव नेहमी देह बदलतो, एका देहातून दुसऱ्या देहात प्रवेश करतो. आता या देहाविषयी काय खरं मानायचं? स्पष्ट भूमिका कोणाचीच नाही. मग भगवान श्रीकृष्णांनी हे सोपं करून सांगितलं. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये ते अधिक सोपं केलं. कसं? जाणून घेऊ देह कसा तयार होतो. हत्ती, घोडे आणि सैनिक एकत्र आले की सैन्य तयार होतं. तेल, वात आणि अग्नी एकत्र राहिल्यावर दिवा तयार होतो. अनेक अक्षरे एकत्र आली की वाक्य तयार होतं. अगदी त्याचप्रमाणे 36 तत्व एकत्र आली की माणसाचा देह तयार होतो. नमस्कार, मी Varun Bhagwat. ज्ञानेश्वरी सिरीजचा अध्याय 13वा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ आपण 5 टप्प्यांमध्ये बघणार आहोत. क्रमांक 1, 36 तत्व कोणती ज्यांच्यापासून देह तयार होतो. 2, अज्ञानी माणसाची 15 लक्षणे, म्हणजेच माणसाने कसं नसावं हे या टप्प्यात सांगितलंय. त्यानंतर माणसाने कसं असावं हेही पाहू, म्हणजेच व्हिडिओचा तिसरा टप्पा ज्ञानी माणसाची 15 लक्षणे. 4, ज्ञेय काय आहे आणि 5, प्रकृती आणि पुरुष यांचा संबंध जाणून घेऊ. अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळेल. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 13 प्रकृती पुरुष विवेक योग याविषयी जाणून घेऊ. पहिला टप्पा, 36 तत्व कोणती ज्यांच्यापासून देह तयार होतो. मुळात या देहाला क्षेत्र असं म्हटलंय. मग हे क्षेत्र म्हणजेच हा देह निर्माण करणारी 36 तत्व कोणती ते पाहू. 1 पृथ्वी, 2 जल, 3 तेज, 4 वायू आणि 5 आकाश, म्हणजेच पंचमहाभूत. ही झाली पहिली 5 तत्व. त्यानंतर क्रमांक 6 बुद्धी. क्रमांक 7 आकाशाची निळाई जशी हातात घेता येत नाही तसं मन कोणाच्याही हाती लागत नाही. क्रमांक 8 अहंकार. अमावस्येला चंद्र दिसत नाही पण तरी तो असतो, त्याप्रमाणे शरीरातील अहंकार लगेच दिसत नाही, मात्र तो या देहाला आयुष्यभर नाचवतो. क्रमांक 9 सुख, 10 दुःख, 11 इच्छा. इच्छा कशी असते तर मन धावत सुटतं आणि बुद्धी वाटेल तसं वागते, तेव्हा जी होते ती इच्छा. क्रमांक 12 द्वेष. ही इच्छा पूर्ण झाली नाही तर वाढतो तो द्वेष.
क्रमांक 13 कान, क्रमांक 14 डोळे, क्रमांक 15 त्वचा, क्रमांक 16 नाक आणि क्रमांक 17 जीभ. ही 5 ज्ञानेंद्रिये. या 5 ज्ञानेंद्रियांचे 5 विषय म्हणजे क्रमांक 18 स्पर्श, क्रमांक 19 शब्द, क्रमांक 20 रस, क्रमांक 21 रूप आणि क्रमांक 22 गंध. यानंतर येतात क्रमांक 23 वाणी, क्रमांक 24 हात, क्रमांक 25 पाय आणि 2 अधोद्वार. ही 5 कर्मेंद्रिये आणि त्यांचे 5 विषय म्हणजे क्रमांक 28 उच्चारण, 29 चालणी, 30 स्वीकार, 31 त्याग, 32 मलोत्सर्जन. आणि मग येते क्रमांक 33 अव्यक्त प्रकृती, 34 चेतना, 35 धृती. पंचमहाभूते एकमेकांशी भांडतात पण तरी एकाच शरीरात नांदतात. हे ज्या धैर्यामुळे घडतं ती धृती. आणि 36 जीव. तर ही सगळी 36 तत्व एकत्र आली की हे क्षेत्र म्हणजेच हा देह तयार होतो. आता वळूया दुसऱ्या टप्प्याकडे, अज्ञानी माणसाची 15 लक्षणे. क्रमांक 1, अत्यंत संशयी असतो तो अज्ञानी. 2, कोणत्याही म्हणजे चुकीच्या मार्गाने सुद्धा पैसा मिळवण्यासाठी तयार असतो तो अज्ञानी. 3, कर्म करण्याच्या बाबतीत अत्यंत आळशी असतो तो अज्ञानी. 4, वैर धरून ठेवतो तो अज्ञानी. 5, थोड्याशा स्तुतीने हुरळून जातो तो अज्ञानी. 6, गुरुकडून ज्ञान मिळाल्यावर गुरुशीच उद्धटपणे वागतो तो अज्ञानी. 7, अतिप्रमाणात चंचल असतो तो अज्ञानी, म्हणजेच ज्याच्याजवळ अजिबात संयम नसतो तो अज्ञानी. 8, ज्याला दुसऱ्याचं चांगलं बघवत नाही तो अज्ञानी. 9, वरवर छान बोलतो मात्र मनात गोष्टी धरून ठेवतो, अर्थात ज्याच्या मनात कपट असतं तो अज्ञानी. क्रमांक 10, मी काय काय केलं हे सातत्याने बोलून दाखवतो तो अज्ञानी. क्रमांक 11, जो केवळ स्वार्थ बघतो तो अज्ञानी. क्रमांक 12, ज्याचं ज्ञान मिणमिणत्या दिव्यासारखं असतं, म्हणजेच ज्ञानाचा प्रकाश कमी आणि अंधार जास्त, तो अज्ञानी. क्रमांक 13, जो कृतघ्न असतो म्हणजेच उपकार विसरतो तो अज्ञानी. क्रमांक 14, आहार आणि निद्रेच्या पलीकडे सुद्धा आयुष्य आहे हे जो जाणत नाही तो अज्ञानी. आणि क्रमांक 15, अत्यंत गर्विष्ठ असतो तो अज्ञानी. ज्याप्रमाणे सापाला दूध दिलं तरी साप आपल्याला विषच देतो, त्याप्रमाणे याला चांगलं सांगितलं, ज्ञान दिलं तरी याचा अहंकारच वाढतो तो अज्ञानी. आता अज्ञानाकडून म्हणजेच या अंधाराकडून प्रकाशाकडे गेलं पाहिजे, अर्थात माणसाने कसं असावं हे जाणून घेऊ. पाहूया व्हिडिओचा तिसरा टप्पा, ज्ञानी माणसाची 15 लक्षणे. 1, जो कोणाशीही स्पर्धा करायच्या भानगडीत पडत नाही तो ज्ञानी. 2, अकारण बोलत नाही तो ज्ञानी, म्हणजेच जिथे गरजेचं आहे तिथे बोलतो, एरवी मौन राहणं पसंत करतो. 3, कोणावर उपकार केले तरी जो बोलून दाखवत नाही तो ज्ञानी. क्रमांक 4, कोणी मानसन्मान केला तर त्याचा ज्याला भार वाटतो तो ज्ञानी, म्हणजेच खूप कौतुक केलं तर जो अवघडून जातो तो ज्ञानी. क्रमांक 5, गुरुविषयी जो कृतज्ञ असतो तो ज्ञानी. क्रमांक 6, फक्त स्वार्थासाठी लोकांची जो प्रशंसा करत नाही तो ज्ञानी. 7, सूर्य जगाला प्रकाश देतो परंतु त्याचा त्याला अहंकार नसतो, तसा ज्याला आपल्या ज्ञानाचा गर्व नसतो तो ज्ञानी. क्रमांक 8, जो केवळ देत राहतो तो ज्ञानी. 9, चातुर्य लपवतो तो ज्ञानी, म्हणजेच उगाच कुठल्या चर्चेमध्ये मला खूप येत आहे असं दाखवायला जात नाही, गरज असेल तेव्हा मात्र योग्य तेच बोलतो. यालाच जोडून येतं पुढचं लक्षण क्रमांक 10, बोलताना जो शब्द जपून वापरतो तो ज्ञानी. क्रमांक 11, वाघाच्या गुहेत कोणी उगाच प्रवेश करत नाही किंवा अजगराची कोणी उशी करत नाही, त्याप्रमाणे कोणती संगत चुकीची आहे हे ज्याला कळतं तो ज्ञानी. क्रमांक 12, आपल्याला कोणीही घाबरू नये असं ज्याला वाटतं तो ज्ञानी, म्हणजेच त्याचा सहवास सगळ्यांनाच हवा हवासा वाटतो. क्रमांक 13, लोभी माणूस जीव गेला तरी धन कुठे ठेवले हे सांगत नाही, तसा ज्ञानी माणूस जीव गेला तरी पुण्यकर्म बोलून दाखवत नाही. क्रमांक 14, ज्याचं मन स्थिर असतं तो ज्ञानी. आणि क्रमांक 15, जमा झालेले ढग वाऱ्याने वाहून जातील असं वाटतं, पण हेच ढग पावसाच्या रूपात आपल्याला पाणी देतात, तसा हा ज्ञानी माणूस. पाहिलं तर वाटतं याला काहीच येत नाही, पण याच्याकडे खूप ज्ञान असतं आणि खूप गुण असतात. आता आपण बघूया व्हिडिओचा चौथा टप्पा, ज्ञेय काय आहे. ज्ञेय म्हणजे परब्रह्म, हे सर्वत्र व्यापून आहे. या परब्रह्माचा अंश देहात सुद्धा आहे, हे सूक्ष्म रूपाने सर्वत्र असतं. बाळाला एकच घास 4 तुकड्यात भरवतात जेणेकरून त्याला खायला सोपं जाईल. त्याप्रमाणे भगवंताने एकच तत्व 4 भागात सांगितलं. हे 4 भाग म्हणजे व्हिडिओचे आपण आतापर्यंत पाहिलेले 4 टप्पे. क्षेत्र म्हणजेच देह, अज्ञान, ज्ञान आणि ज्ञेय. आता बघूया व्हिडिओचा पाचवा आणि अखेरचा टप्पा, प्रकृती आणि पुरुष यांचा संबंध. यांचा संबंध सोप्या भाषेत समजून घेताना प्रकृती आणि पुरुष यातील 5 ठळक फरक बघूया. 1, प्रकृती म्हणजे क्षेत्र म्हणजेच देह आणि पुरुष म्हणजे क्षेत्रज्ञ म्हणजेच चैतन्य आत्मा. 2, प्रकृती आपल्याकडून कर्म करून घेते म्हणजेच आपला देह कर्म करतो. आता हे कर्म चांगलं आहे की वाईट यानुसार पुरुष सुख दुःख भोगतो.
3. प्रकृती प्रकटही होते आणि नष्टही होते, कारण देह कधी ना कधी संपतो, मात्र पुरुष म्हणजे चैतन्य, आत्मा याचं अस्तित्व शाश्वत असतं. 4. प्रकृती सगुण आहे, म्हणजेच देह आपल्याला दिसतो, पुरुष मात्र निर्गुण आहे, चेतना दिसत नाही, ती शरीरात वावरते. आणि 5. प्रकृती इच्छेला आणि क्रियेला जन्म देते, हेच पुरुष या देहाला प्रकाशमान करतो, ज्याप्रमाणे सूर्य पूर्ण विश्वाला प्रकाशमान करतो. तर असे हे प्रकृती पुरुष विवेक योग या अध्यायातील समजलेले विचार. याचं एका वाक्यात सार असं की आपण उत्तम कर्म करत राहिलो की परमात्म्याशी एकरूप होण्याचा प्रवास सुरू होतो. मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर मला समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. ज्ञानेश्वरीचा 12वा अध्याय म्हणजेच भक्तियोग कसा आहे हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.